भेट घेतलेली आहे काय मागणी केलेली आहे पत्र देखील तुम्ही त्यांना निवेदन दिलं माझ्या मतदारसंघातली महत्वाची विषय होती या अधिवेशनात अनेकदा ते विषय मी मांडलेले आहेत त्या विषयासंदर्भात पुढचा प्रकल्प आहे आणि त्याच्यावरती पाठपुरा करू त्या विषयाने विषय असेल सांगवीचा विषय असो विमानतळ होतोय आणि पुन्हा एकदा रेल्वेला गती मिळणार आहे जो कोणी यामध्ये आडमोठेपणा करेल त्यांना थेट आ, कारवाई केली जाईल त्यांच्यावरती गुन्हा दाखल केली जाईल आडतळा निर्माण केला पाहिजे असं देखील त्यांनी खडसावलंय नेमकं काय घडलं हा विषय मोठी मोठी झाला दादांना कुठेतरी सांगितलं आम्ही जे जे आमदार उपस्थित होते सर्व आमदारांनी तिथे स्पष्टपणे सांगितले की अधिकाऱ्यांनाही विचारलं तुम्ही आढळून किंवा कोणत्या भागामध्ये झाली प्रामुख्याने यांनी सांगा हा विषय तिथं मीटिंग पण मध्ये ज्या काही घोटाळ्याच्या संदर्भात तक्रारी केल्या होता तुम्ही सर्व आमदारांनी मागच्या मध्ये मागच्या पालकमंत्र्यांच्या कालावधीमध्ये पण असं काही झालंच नाही आणि नियमाने झालंय आणि पालकमंत्र्यांचे अधिकारच झाले अशा पद्धती क्लिनचीट अधिकारांनी माजी पालकमंत्र्यांना दिली मी हा विषय त्यांचं ऐकलेलं नाही लोक पण त्या संदर्भातील ज्या चौकशी समिती लावलेली आहे मला जी माहिती आहे त्या चौकशी समितीचा अहवाल निश्चितपणे येणार आहे मी जे काय म्हणतात ते मी बघितलं नाही किंवा ऐकलं नाही मी ते ऐकल्यानंतर बोलले असं म्हणत नाही की त्या चौकशी समितीचा अहवाल आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही प्रश्न नाही त्याच्यामध्ये काय आहे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मी काही पत्र दिलेली आहे मला काही नुकी आवाज आला जो पण तुम्ही बघणार नाही तर ते काय बोलले आवाज सुद्धा मला भागवा लागतो ते त्यानंतर ते विषय ओके भैया विमानतळ येणार आहे असं म्हणतात दादा तुम्हाला काय वाटतंय काय प्रतिक्रिया तर सगळ्यात जास्त फायदा तुम्हाला होणार आहे वीडच्या परिसरामध्ये विमानतळ होता एम आय डी सी विषय पहिल्यांदा आज रोख्यांनी मांडला आहे त्यावेळेसच पहिल्यांदा दादा नोंदित की तुमचं विमानतळ करायला पाहिजे तुमचं रेल्वे होती एम आय डी सीचा विषय जर हे करावा लागेल ते विमांतर होणं गरजेचं आहे कनेक्टिव्हिटी वाढल्यानंतरच जे काही एम आय डी सीला ती गती आणि जे काही योग आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार राहत ते भेटित होते आता आधी पालकमंत्री झाल्यापासून बीडच्या विकासाची गती वाढली असं तुम्हाला वाटतं का तीन चार महिने झाले आणि ती जागा मी आत्ताच्या सांगितले सांगितलं की स्वतःहून ह्याची बैठक घेतली जी आढावा बैठक त्यांनी घेतली आज जी आढावा बैठक असली त्यांनी संदर्भात म्हणून त्यांनी नगरपालिकेचे विषय झाले त्या एअरपोर्टच्या विषयी झाले अनेक विषय जे काही झाले स्वच्छतेचे विषय झाले ह्या विषयावरून तरी वाटतो नक्कीच ज्या आशेली सर्व लोक बघतात त्यांच्याकडून तर चांगली सुरुवात झाली असं जेलमधले काही वेगवेगळे प्रकार समोर आले होते ज्यामध्ये मारहाण झाले त्यांना काही जणांना इकडे पाठवलं तिकडे पाठवलं मात्र हे सगळं होत असताना सुरेश अण्णांनी केला की वाल्मी कराड हे काय जावा आहे कसा देखील आरोप केला होता कसं पाहता त्याकडे आणि ती वाद वगैरे भांडणं वगैरे काय नेमकं तुमच्या कानावर आलं काय म्हणणं असेल तेव्हा हा विषय मीडियावरती मी बघितला आणि घस अण्णा सुद्धा ह्या विषयावरती बोलले पण मी माझी माहितीप्रमाणे मी काही पत्र दिली होती सीसीटीव्ही फुटेजची बरोबर काहीतरी अजून हे नाही खात्रीपूर्व नाही पण ती काहीतरी चुकीची माहिती मला जेल अधिकाऱ्यांनी तिथे दिली होती आणि सीसीटीव्ही कुठे चालू आहे का नाही आहे हे काहीतरी सांगितलं ते तर पुढं या संदर्भातलं पूर्ण माहिती घेऊन तुमच्यासमोर संतोष देशमुख न्यायाची भूमिका घेतली होती मला भेट की सीसीटीव्ही फुटेज बंद आहे टाळा टाळ होते काहीतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्यांनी न्यायाची भूमिका घेतली त्यांना टार्गेट केलं जाते जसं की काल सुरेश देखील सांगितलं की माझा कोण करण्याच्या प्रकरणात संतोबा देशमोपर्यंत सांगितलं होतं जसं तुम्हाला टार्गेट केलं जाईल तुम्ही देखील मोर्चामध्ये होते अनेक बदनामी फेसबुक पोस्ट ह्या गोष्टी चालू आहेत सहकारी माणसं कामं करतात की जीवा जे माझे कामच ह्या कुठं ना कुठं तरी त्यांच्यावर ट्रॅप लावणं या सर्व गोष्टी करणं सोशल मीडिया एआयचं वापर करणं हे सर्व आपल्याला माहिती नाही आपणच प्रश्न विपरले होते आणि त्या संदर्भातल्या तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत पण ह्या गोष्टी किती जरी झाल्या आम्ही किसानाने काहीतरी मांडलंय काही गोष्टी वाटत काहीतरी असल्याशिवाय तर बोलणार या गोष्टींना आम्ही भीत नाही आम्ही शेवटपर्यंत या विषयामध्ये त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार तुम्हाला सांगितलं ना मी बघितलं ना की सोशल मीडियावर एआयवर की काय काय कशा पद्धतीने व्हायरल झाली किंवा माझे जे काम करता जे माझे मुलं जे बी ए काम करतात त्यांच्यावरती ट्रॅप लावणं ह्या सगळ्या गोष्टी चालूच आहे